तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कांद्याची आवक वाढली, दर 2000 घसरला, हळवा येण्यास सुरुवात, जुन्याला 6000पर्यंतचा भाव. द्राक्ष दलालांकडून शेतकऱ्यांची 75 लाख रुपयांची फसवणूक, पलूस पोलीस ठाण्यात 6 जणांवर गुन्हा दाखल. अमरावती विभागात ढगाळ वातावरणाने बागायतदार धास्तावले, हिवाळ्यात पावसाचे संकेत, 28 डिसेंबरपर्यंत तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज. शेती व्यवसाय नापिकीच्या दुष्टचक्रात, उत्पादनाला मिळेना योग्य भाव, जगाचा पोशिंदा जगतो उपेक्षेचे जिने. वर्धा जिल्ह्यात संत्रा उत्पादक पीक विम्यापासून वंचित, अतिवृष्टी रोगराईने नुकसान, संतप्त शेतकऱ्यांचे आमदारांना साकडे. शेतकरी नेते दल्लेवाल यांची प्रकृती चिंताजनक, हृदयविकाराचा झटका, अवयव निकामी होण्याचा धोका, उपोषण 27व्या दिवशी सुरू. कृषी समृद्धी केंद्रांचा शासनाला विसर, निधीची तरतूदच करण्यात आली नसल्याची माहिती. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर कृषी विकासाला चालना देण्याच्या उद्दिष्टाने 18 कृषी समृद्धी केंद्रे प्रस्तावित करण्यात आली होती, परंतु गेल्या काही वर्षात या केंद्रांसाठी शासन स्तरावरून निधीची तरतूदच करण्यात आली नसल्याचे धक्कादायक वास्तव समोर आलेले आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा कर्जमाफीची, कर्ज भरण्याकडे फिरवली पाठ, आश्वासनांची पूर्तता होण्याची शेतकऱ्यांना वाट. वन्यजीव संरक्षण कायदा शेतकऱ्यांच्या जीवावर, रोयांचे कळप शेतशिवारात, पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, वन्य प्राण्यांमुळे शेतकरी असुरक्षित, डोळ्यादेखत करतात वन्यप्राणी पीक फस्त. कृषीची धुरा पुन्हा नाशिककडे, मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या रूपाने दुसऱ्यांदा संधी. सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माणिकराव कोकाटे हे पाचव्यांदा विधानसभावर गेले. पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळाल्यानंतर त्यांना कृषी खाते मिळालेले आहे. वर्धा जिल्ह्यात 5.40 लाख क्विंटल कापूस खरेदी, 36,431 शेतकऱ्यांनी केली विक्री, शेतकऱ्यांना हमीभाव मिळेना. भरपाईपासून शेतकरी वंचित, कन्नड तालुक्यात केवळ 802 शेतकऱ्यांचे 2576 हेक्टर क्षेत्र दाखवले बाधित. बेदाना आता GST मुक्त, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. महाराष्ट्राच्या मागणीला केंद्राची मंजुरी, द्राक्ष बागायतदार संघाचा पाठपुरवठा. संभाजीनगर जिल्ह्याला मिळाले दूध अनुदानाचे 10 कोटी, दूध दर कमी झाल्याने शासनाने घोषित केले होते अनुदान. कोळशाच्या धुळीने काळवंडला कापूस, उत्पादनात झाली प्रचंड घट, वणीतील शेतकरी रडकुंडीला. वणीतील कोळसा खाणीच्या प्रदूषणामुळे कापसाचे उत्पादन घटलेले आहे आणि अशातच शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीचा सामना करावा लागत आहे. अरुणावती प्रकल्प पूर्ण, सिंचनाची मात्र वानवा, प्रशासनाच्या उदासीनतेचा फटका, कालवे दुरुस्तीअभावी सिंचन पडले लांबणीवर, 70% पाणीसाठा असूनही कालव्याची दयनीय अवस्था.
बीड जिल्ह्यात सोयाबीन विक्रीसाठी 25,000 शेतकऱ्यांची नोंदणी. जिल्ह्यात नाफेडची 30 खरेदी केंद्रे, 76,000 क्विंटल खरेदी. आंबेमोहोर तांदूळ दरात तेजी, 8 ते 9 हजार रुपये प्रति क्विंटलचा दर. मूल तालुक्यातील 30 गावात पाण्याची समस्या गंभीर, कोटी रुपयांचे विद्युत देयके थकीत, महावितरणाने केला विद्युत पुरवठा खंडित. लंपीचा पुन्हा धोका, यंत्रणा अलर्ट, प्रतिबंधात्मक उपाय. गडचिरोली जिल्ह्यातील 8.5 लाख गायवर्गीय जनावरांचे लसीकरण. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आता मोबाईलवर पीक सर्वेक्षण ॲप्लिकेशन उपलब्ध, नुकसान टाळण्यासाठी उपाययोजना. शेती पिकांची 7/12 उतार्यावर नोंद करण्यासाठी यापूर्वी कृषी खात्याकडून सर्वेक्षण करून नंतर नोंद केली जात होती. मात्र यापुढे आता शेतकरी स्वतः थेट पिकांची माहिती 7/12साठी पाठवू शकणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कृषी अधिकाऱ्यांची वाट पाहण्याची गरज भासणार नाही. त्यासाठी राज्य शासनाने पीक सर्वेक्षण ॲप्लिकेशन मोबाईलवर शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली आहे. शेतमालाच्या वायद्यावरील बंदी 31 जानेवारीपर्यंत कायम. जागतिक बाजारपेठेत प्रथमच पामतेलाचे दर वाढले. कोल्हापूर जिल्ह्यात ऊस रोपांची टंचाई, रोपाची 2 रुपये किंमत, लावण उगवत नसल्याने वाढला कल. वैजापुरातील विमा घोटाळा नागपूर अधिवेशनात गाजला, दैनिक पुढाकारचा दणका. विमा माफियांची चौकशी करण्याची आमदार बोरनारे यांची मागणी, घोटाळेबाजांना संरक्षण कोणाचे? हंगामापूर्वीच हरभऱ्याच्या दरात घसरण, शेतकऱ्यांच्या वाढल्या अडचणी, महिनाभरात बाजारात नवीन हरभरा दाखल. सोलापूर जिल्ह्यात 50,000 क्विंटल कांदा लिलावाविना पडून माथाडी कामगारांच्या काम बंद आंदोलनाचा परिणाम, कांद्याचा दर कोसळण्याची शक्यता. अतिपाऊस आणि वातावरणातील बदलामुळे शेवगा उत्पादनात मोठी घट, परतीच्या पावसाच्या जोरदार दणक्याचा परिणाम, शेतकऱ्यांकडे माल नाही. नाशिक जिल्ह्यात कांदा प्रश्नावर शेतकरी आक्रमक, कृषी मंत्री कोकाटेंसमोर आव्हान, 20% निर्यात शुल्क तात्काळ हटवण्याची मागणी. गोंदिया जिल्ह्यात बहुगुणी जवस लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल, नगदी पीक म्हणून प्राधान्य, 1023 हेक्टर क्षेत्रात केली पेरणी, इतर पिके घेण्याकडे कल. भूमिहीनांना शेतीसाठी 100% अनुदान, तुम्ही अर्ज केला का? अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील नागरिकांचे जीवनमान सुधारण्यासाठी शासनाचा प्रयत्न. नवीन हंगामात आंबेमोहोरच्या भावात तेजी, घाऊक बाजारपेठेत सुगंधी तांदळाचे 9,000 रुपये प्रति क्विंटलवर दर पोहोचले. हिंगोली जिल्ह्यात 28,000 शेतकऱ्यांनी केली मोबाईलवरून ई पीक पाहणी, सहाय्यक मदत करणार, 15 जानेवारीपर्यंतची मुदत. रब्बी पीक विम्याला शेतकऱ्यांचा प्रतिसाद, मात्र मोबदला मिळेना. तेल्हारा तालुक्यातील चित्र, शेतकऱ्यांमध्ये नाराजी, खर्चही निघेना, मोजक्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला.
जालना जिल्ह्यात 2.5 लाख शेतकऱ्यांची खात्यावर मदतीची रक्कम येईना, मंजुरी मिळून लोटले 12 दिवस. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्यापही मदतीची प्रतीक्षा. गोरेगाव तालुक्यात धान खरेदी ठप्प, केंद्र संचालकांची पणन कार्यालयात धाव, राईस मिलने पाठवले फाटके पोते. बीड जिल्ह्यात 6760 शेतकऱ्यांचे 20 कोटी रुपये अनुदान लटकले. नवीन वर्षात तरी मिळणार का जिल्ह्यातील लाभार्थ्यांना अनुदान? नागभीड विभागात 17,535 शेतकऱ्यांच्या नजरा पुन्हा पीक विम्याकडे. पीक विमा मिळण्यास मोठ्या अडचणी होणार दूर. पीक संकटात तरलं पण भावानं मारलं. तुरीच्या दरात 1,500ची घसरण, भाव 8,100 रुपये. पुण्याच्या पालकमंत्री पदावरून दादा आमने सामने, अजित पवार चंद्रकांत पाटील यांच्यात रस्सीखेच, दोन्ही गटांकडून दावा होण्याची चिन्हे. तुमसर बाजार समितीत बिहारच्या हमालांची एंट्री, स्थानिक हमालांची संख्या कमी, एका पोत्याची हमाली मिळते 10 रुपये. पहिला प्रश्न कांद्याचा मार्गी लावणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची ग्वाही. किनवट तालुक्यात अतिवृष्टीचे 80 कोटी 42 लाख रुपयांचा निधी प्राप्त. नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यातच होणार रक्कम खात्यात जमा. ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टी पूरस्थितीमुळे खरीपातील पिकांचे नुकसान झाले होते आणि त्यानुसार तालुक्यातील 57,702 बाधित शेतकऱ्यांना अनुदानाचा 80,42,05,400 रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. बहिष्कारात अडकली ॲग्रीस्टॅक योजना, शासनाकडून कामाची विभागणी नाही, 3 विभागांकडून काम करण्यास नकार, समन्वय नसल्याने गोंधळ वाढला. ऐन रब्बीच्या हंगामात रासायनिक खतांचा तुटवडा, 3 महिन्यांपासून पुरवठा नाही. कोरेगाव विभागात मक्याची पेरणी झाली, आता खताची मात्रा आवश्यक. कोल्हापूर जिल्ह्यात दरवर्षी 2500 कोटींची कर्जे, शेती अर्थव्यवस्था वसुलीही चांगली. Dhananjay Munde Valmik Karad business partners, नैतिकतेच्या आधारे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणार का? नाना पटोलेंचा देवेंद्र फडणवीस व अजितदादांना रोखठोक प्रश्न. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.